तो as a small business owner, how to get more wisdom about your business? आपल्याला सगळ्यात जास्त नॉलेज कुठून मिळवता येईल किंवा दुसऱ्यांच्या चुकातनं आपण कसं आपला बिझनेस जास्त सेफली ग्रो करू शकतो?
तुम्हाला लोकांमध्ये वावरत राहणं फार महत्वाचं आहे. आणि लोक काय करतात सहसा, जे आता समजा रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये असतात ते रेस्टॉरंटवाल्यांनाच भेटत राहतात, जे बिल्डर असतात ते बिल्डर्सनाच भेटत राहतात, जे आर्किटेक्ट असतात ते आर्किटेक्ट्सनाच भेटत राहतात. परंतु असे भरपूर नेटवर्क्स असतात समाजामध्ये, जिथे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला भरपूर काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी नवीन समजतं. आणि आजचा जो जमाना आहे ना, हा क्रॉस लर्निंगचा आहे. म्हणजे जर मी एखादा बिझनेस करतोय तर मला नवीन शिकवण माझ्या क्षेत्रातनं नाही मिळणार, मला कोणत्या तरी दुसऱ्या माणसाच्या शिकण्यातनं मला ते शिकवण मिळू शकतं. तर ते शिकणं फार महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि जे जगभरात जे आता पसरले तरी सॅटरडे क्लब, ज्याचे तुम्ही एक फार मोठे आधारस्तंभ आहातच with couple of other people. तर सॅटरडे क्लब सारख्या संस्थेमध्ये देखील जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या उद्योजकांना भेटतात, पहिली गोष्ट तुम्हाला कोलॅबरेट करता येतं किंवा तुम्हाला कॉम्प्लिमेंट करता येतं किंवा तुम्ही त्यांना वेंडर बनवू शकता किंवा ते तुमचे कस्टमर बनवू शकता किंवा तुम्ही त्यांच्याकडनं काहीतरी चांगली गोष्ट शिकू शकता. एखादा मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटीचा माणूस HR ला कसा मॅनेज करतो आणि एखादा सर्व्हिस इंडस्ट्रीतला माणूस टीमला कसा मॅनेज करू शकतो, याच्यामध्ये देखील तुम्हाला काहीतरी शिकायला मिळू शकतं. तर क्रॉस लर्निंगच्या मार्फत जे तुम्ही नवीन निर्णय घेता ना, that will open up a new route for you to grow. प्रत्येक रस्त्यावर गर्दी असते आणि अनेक रस्ते असतात. आपल्याला कुठच्या रस्त्यावर प्रवास करायचा आहे त्याची आपल्याला जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव आपल्याला स्वतःकडनं मिळू शकते किंवा आपल्या मार्गदर्शकांकडनं मिळू शकते किंवा आपल्या पिअर्सकडनं मिळू शकते.
<laughs>
पिअर्स म्हणजे ज्या समाजात आपण वावरतो किंवा ज्या नेटवर्किंग प्लॅटफॉर्मवर आपण सतत लोकांना भेटत राहतो, तिकडनं देखील तुम्हाला ती दिशा मिळू शकते की बाबा ही योग्य दिशा आहे. प्रत्येक डेस्टिनेशनला पोहोचण्यासाठी अनेक मार्ग असतात. सगळ्यात सोपा मार्ग, सगळ्यात स्वस्त मार्ग आणि सगळ्यात फास्ट मार्ग कुठचा असू शकतो हे तुम्हाला गायडन्सच्या मार्फतच मिळू शकतं आणि त्याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे.
क्या बात.